पावसाने गेल्या सहा दिवसांपासून मराठवाड्यात कहर केला आहे. विभागातील अनेक मंडळात अतिवृष्टी झाली असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहे, तर अनेक ठिकाणी पूर परिस्थितीचा सामना नागरिकांना करावा लागतोय.
या पावसामुळे तीन लाख अठ्ठावन्न हजार हेक्टरवरील खरीप पिकांसह फळबागांना जबर फटका बसला असून यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. तर गेल्या सहा दिवसात अकरा जणांचा मृत्यू झाला असून चारशे अठ्ठ्याण्णव जनावरे दगावली आहेत. मराठवाड्यात गेल्या गुरुवारपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर विभागातील अनेक मंडळात अतिवृष्टी झाली असून अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पुरात अडकलेल्या शेकडो जणांना बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढले. पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलाय. यात विभागातील तीन लाख पन्नास हजार हेक्टर जिरायती क्षेत्रावरील पिकांसह आठ हजार एकशे अडुसष्ट बागायती तर एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवरील फळपिकांना असे मिळून एकूण तीन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर हेक्टरवरील पिकांना फटका बसला असा प्राथमिक अंदाज प्रशासनानं व्यक्त केलाय. तर एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या चार लाख अडतीस हजार तीनशे एकावन्न एवढी आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे दोन लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिके या पावसामुळे बाधित झाली आहेत. यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक हजार दोनशे बावन्न हेक्टर, परभणी एकवीस हजार एक्क्याण्णव हेक्टरवरील हिंगोली छप्पन्न हजार आठशे सहा हेक्टर, बीड दोन हजार पंचेचाळीस हेक्टर, लातूर दोन हजार एकोणसाठ तर धाराशिव जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे सव्वीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान या पावसामुळे झालंय. शासनाने पंचनाम्याचे आदेश दिले असून नुकसानीच्या आकडेवारीत बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. चौदा ऑगस्ट पासून पावसाने कहर केला असून आज वीस ऑगस्ट आतापर्यंत मराठवाड्यातील अकरा व्यक्तींचा मृत्यू झाला. यात नांदेड जिल्ह्यात सात जणांचा मृत्यू झाला असून हिंगोली आणि बीडमध्ये प्रत्येकी दोघांचा मृत्यू झालाय. तर नांदेडमध्ये एक जण जखमी झाला. तर जालन्यात दोन घरांची पूर्णतः पडझड झाली असून विभागात पाचशे शहाऐंशी घरांची अंशतः पडझड झाली. तसेच चार झोपड्यांची पडझड झाली असून जनावरांचे तेरा गोठे देखील बाधित झाल्याचे प्राथमिक अहवालात नमूद करण्यात आले, अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.